हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहेत मस्त गरमागरम आणि कुरकुरीत असे खारी पॅटीस. तर अगदी bakery style खारी पॅटीस आपण घरच्या घरी कशा पद्धतीने करायचे ते पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी साधारण दीड कप मैदा घेतलेला आहे. मैदा जर तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठही वापरू शकता. गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवा मिक्स करायचा, म्हणजे त्याने छान कुरकुरीत होतात. दीड कप मैद्यामध्ये अगदी चार ते पाच जण सहज आरामात पोटभर हा नाश्ता करू शकतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अर्धा चमचाभर यामध्ये मी साखर घालून घेतेय. एक चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे आणि एक चमचाभर विनेगर घालून घेतेय. विनेगर, बेकिंग पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या, नाही घातलं तरी नॉर्मल आपलं रेग्युलर जसं आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीने भिजवलं तरी चालेल. एक चमचाभर मी तेल घालून घेतले आणि छान आपल्याला या पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा डो तयार झाला म्हणजे परफेक्ट आपलं इथं तेलाचं मोहन झालेलं आहे. आता थोडं थोडं यामध्ये मी पाणी घालून घेते आणि रेग्युलर ज्या पद्धतीने आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीने इथे मी पीठ भिजवून घेणार आहे. अगदी सिंपल जरी पीठ भिजवून घेतलं तरी देखील आपले जे पॅटीस आहेत ते मस्त कुरकुरीत होतात. तर इथे बऱ्यापैकी मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता काय करायचे, झाकण लावून हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या पॅटीसला छान लेयर्स येण्यासाठी आपण एक साठा कर करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही इथे मैद्याचं पीठ किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलंय. तुपाऐवजी तेलही घातलं तरी पण चालेल. छान हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. या पद्धतीचं आपल्याला इथे साठा तयार करून घ्यायचा आहे. परफेक्ट झाला आहे. तर आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊ आणि आता स्टफिंग करून घेऊया. तर पॅन गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतले. तेल छान गरम झालं की इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि धने याची पेस्ट करून घेतलेली होती, म्हणजे भरड करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेतीये. इथे स्टफिंगचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. तुम्हाला जर डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा इथे तुम्ही नॉर्मल स्टफिंग देखील करून घेऊ शकता. आता हा दोन मिनटं मसाला मी छान परतवून घेतला. यामध्ये मी मटार घालून घेतलेले आहेत, फ्रेश मटार जे बॉईल केलेले आहेत. आता यामध्ये उकडलेला बटाटा मी घालून घेतीये.
बटाटा घालत असताना तो थोडासा कुस्करून घालायचा, म्हणजे छान तो मॅश होऊन जातो. तर इथे मी हातानेच कुस्करून घेतला आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही मटार आणि बटाटा एक सोबत मिक्सरमध्ये फिरवून देखील घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले, चाट मसाला घालून घेतलाय, साखर घालून घेतलेली आहे, मनुके आणि काजूचे तुकडे घालून घेतलेले आहेत. हे स्टफिंग ऑप्शनल आहे. इथे स्टफिंग तुम्ही तुमच्या मनाने, म्हणजे जशी आपण बटाट्याची भाजी करतो त्या भाजीचं देखील स्टफिंग करून घेऊ शकता. पण छान चटपटीत लागण्यासाठी मी हे स्टफिंग केलेलं आहे. या स्टफिंगने आपले जे पॅटीस आहे ते मस्त टेस्टी आणि चटपटीत लागतात. तर इथे मी मॅशरने बटाटा एक दोन तीन मिनटं मॅश करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता याचे मी छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा पॅटीस करू तेव्हा आपल्याला स्टफिंग एकसारखं स्टफ करता येतं, त्यामुळे अगोदरच मी या पद्धतीने बॉल्स करून घेतलेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे आपलं पीठ देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता याला आपल्याला आणखी थोडंसं सॉफ्ट होण्यासाठी तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला क्रॅक्स येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला थोडंसं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. तर जितकं छान सैलसर आपल्याला हे मळता येईल तितकं सैलसर मळून घ्यायचं आहे आणि मस्त असं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे दोन तीन मिनटं छानपैकी मी मळून घेतले. तर अशा पद्धतीचा इथे मी डो करून घेतलेला आहे. पहा मस्त असा डो आलेला आहे. तर सैलसर याच्यासाठी ठेवायचं आहे म्हणजे आपण जी पोळी लाटणार आहोत ती छान पातळ अशी आपल्याला लाटता येईल, त्यामुळे सैलसरच पीठ ठेवायचं आहे. तर इथे छोटे छोटे मी या पद्धतीने बॉल्स करून घेतलेले आहेत. एकसारखे आपल्याला सगळ्या पिठाचे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत आणि हे आता साईडला ठेवून द्यायचे आहेत. तर ज्यावर आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे ते इथे मी पोलपाटावर लाटून घेणार आहे. पोलपाट घेतले, त्यावर त्यावर सुकं पीठ भुरभुरून घ्यायचे आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर जमेल तितकी पातळ लाटायची, म्हणून आपल्याला सैलसरच पीठ भिजवायचं असतं. तर पातळ लाटल्यामुळे त्याचे लेयर्स छान येतात, त्यामुळे पातळच लाटून घ्यायची. यापेक्षा जर तुम्हाला आणखी पातळ लाटता आली तर तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. माझ्याकडून इतपत लाटून झालेली आहे. आता काय करायचंय, अशाच सगळ्या पोळ्या इथे मी लाटून घेणार आहे. तर इथे आपण जेवढं पीठ भिजवलेलं होतं तेवढ्या सगळ्या पिठाच्या मी इथे पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यातली एक पोळी घ्यायची आणि पोलपाटावर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे. तर आता यावर आपण जो तयार केलेला साठा होता तो लावून घ्यायचा आहे. साठा लावत असताना देखील तो एकदम पातळ असा लावून घ्यायचा आहे आणि सगळ्या पोळीला एकसारखा तो लावून घ्यायचा आहे. तर याने आपल्या पोळीला छान लेयर्स येतात, त्यामुळे हा साठा गरजेचाच आहे. तर इथे मी अशा पद्धतीने अगदी पातळ असा लावून घेतलेला आहे. त्यावर पुन्हा थोडंसं सुकं पीठ आपल्याला भुरभुरून घ्यायचंय.
आणि पुन्हा यावर आपल्याला दुसरी पोळी याच पद्धतीने ठेवून द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा एक लेयर्स आपला करून झालेला आहे. दुसरी पोळी यावर ठेवल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला यावर थोडंसं साठा लावून घ्यायचा आहे आणि पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एकावर एक सगळ्या पोळ्या यावर ठेवून द्यायच्यात आणि साठा सगळा लावून घ्यायचा आहे. तर साठा लावत असताना देखील तो पातळच लावायचा आणि पुन्हा थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचंय आणि सर्वात शेवटी आपल्याला याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. तर जितका टाईट आपल्याला रोल करता येईल तितका टाईट करायचा, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण तो तळला जाईल तेव्हा तो तेलामध्ये सुटणार नाही, त्याच्यामुळे टाईट असा रोल करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी रोल करून घेतला आहे आणि एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने जेवढे आपल्याला पुऱ्या लाटायच्या तेवढ्याच अंतराच्या इथे आपल्याला कट लावून घ्यायचे आहे. तर इथे या पद्धतीने मी सगळे अशाच पद्धतीने कट लावून घेतलेत आणि आणि हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे मस्त असे लेअर आलेले आहेत. तर जितकी आपण टाईट रोल करू तितके ते तेलामध्ये सुटणार नाही. तर या पद्धतीने आपले छान लेयर्स आलेले आहेत. तर आता पुन्हा आपण याला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचे आणि आपल्याला पुन्हा याची पुरी लाटून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने दाब देऊन आपल्याला पुरी लाटून घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा पॅटीस करू त्याचे लेयर्स छान येतात. तर इथे अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. थोड्या थोड्याच आपल्याला लाटून ठेवायच्यात, हे सगळ्या एकदम लाटायच्या नाही आहेत. थोड्याफार करून घेतल्याच्या नंतर इथे मी एक पुरी घेतलेली आहे, त्याला आपण साईडने अशा पद्धतीने कट लावून घेऊया. चारी बाजूने या पुरीला मी कट लावून घेतलेला आहे, म्हणजे पॅटीसचा जो आहे तो आकार छान येतो, त्यामुळे अशा पद्धतीने मी कट लावून घेतले. आणि मधोमध आपल्याला जेवढं स्टफिंग हवंय पॅटीसमध्ये तेवढं स्टफिंग यामध्ये घालून घ्यायचे आणि तेलामध्ये टाकल्यावरती सुटू नये यासाठी आपल्याला साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचे. चारी बाजूने छान पाणी लावून घेतलं की आपल्याला ही चिटकवता येते, त्यामुळे मी इथे पाणी लावून घेतले आणि अशा पद्धतीने हे साईडने थोडंसं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते चिटकलं जाईल आणि तेलामध्ये सुटणार नाही. तर पुऱ्या लाटत असताना थोडंफार ते सुकलं जातं, त्यामुळे आपण पाणी लावायचं, नाहीतर तेलामध्ये ते सुटण्याचे चान्सेस असतात. तर अशाच पद्धतीने मी सगळे इथे पॅटीस करून घेतेय. साईडने कट लावून घ्यायचा आहे आणि स्टफिंग तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरून घ्यायचं आहे. पॅटीस सील करत असताना तुमचं जर पीठ ओलसरच असेल तर पाणी लावायची काहीच गरज नाही आहे, म्हणजे जर चिटकत असेल तर पाण्याचा हात लावायची काहीच गरज नाही आहे. पण थोडंसं आपण सुकं पीठ लावलेलं होतं त्यामुळे इथे चिटकत नव्हतं, त्यामुळे मी पाण्याचा हात लावून घेतला आहे आणि हे चिटकवून घेतलेलं आहे. तर इथे मी या पद्धतीने सगळे पॅटीस करून घेतलेत आणि तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल गरम झाल्याच्या नंतर गॅस एकदम लो करायचा आणि एकदम लो गॅसवरच आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅस नाही, एकदम लो करूनच मी हे पॅटीस तळून घेणार आहे. पॅटीस तळत असताना एका वेळेस आपल्याला दोन किंवा तीनच पॅटीस तळून घ्यायचे आहेत. तुमच्या कढईवर डिपेंड आहे. तेलामध्ये जेवढे बसतील म्हणजे साधारण दोन ते तीन एवढेच तळायचे. जास्त जर आपण तळायला सोडले तेलामध्ये तर ते तळणार नाहीत, म्हणजे ते चिटकले जातात आणि त्याचे लेयर्स सेपरेट होण्यास अडथळा येतो. त्यामुळे एका वेळेस आपण दोन किंवा तीन एवढेच पॅटीस तळून घ्यायचे. तर छान एक बाजूने आपण तळून घेतलेले आहेत. पहा, मस्त असा लेयर्स आलेला आहे. तर आता आपण टर्न करून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा पॅटीस तळून घ्यायचा आहे. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला साधारण पाच मिनिटं तरी लागतात. तर इथे पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि आणि लेअर देखील खूपच सुंदर आलेले आहेत. तर इथे पाहू शकता अगदी bakery style सारखे इथे पॅटीस आपले तयार झालेले आहेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण सगळे पॅटीस आपले तळून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि तेही कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारे असे हे पॅटीस आहे. तर याच पद्धतीने मी सगळे पॅटीस इथे तळून घेतलेले आहेत. मस्तच कलर आलेला आहे आणि हे जे आपण साईडने कट केलेलं होतं ते देखील आपण यामध्येच तळून घेऊया. तर हे देखील आपले कट वाया जाणार नाही. तर हे तेलामध्ये तळून आपण छान खरपूस असे तळून घेतले की हे देखील स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात. नुसते खा, सॉससोबत खा किंवा चहासोबत खा, कशासोबतही खाल्ले तरी खूपच हे टेस्टी लागतात. तर गरमागरम इथे आपले स्नॅक्स हे देखील तळून झालेले आहेत. तर हे देखील आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे आपले गरमागरम असे खारी पॅटीसही तयार आहे. हे सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही टेस्टी लागतात. तर पहा, मस्त अगदी bakery style सारखे झालेले आहेत आणि लेयर्स देखील भरपूर सुटलेले आहेत. तर आजची ही घरगुती पद्धतीने तयार होणारी खारी पॅटीसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. jyotiscreativity चॅनल पाहत रहा. बाय.